हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते ब्लॉगला. सो आज वेनसडे आहे आणि आता 11 वाजलेले आहेत. सो सकाळी उठल्यानंतर मी चपात्या वगैरे जे काय करायचं होतं त्याच्यासाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. आंघोळ पण झालेली आहे. दिवाबत्ती करून मला आज बाहेर पण जायचं आहे. तर मी आज जाणार आहे बदलापूरला आणि तिथे मग आंबापूजा आहे आज, तर तिथे जाणार आहे. तर तिथलं मी पुढचं तुम्हाला दाखवेनच. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओज नक्की पहा. सो आता दर्शनला पण मी इथे जायचं आहे, तर त्याच्या आधी घरचा स्वयंपाक पण कंप्लीट करायचा. तर त्यासाठी अंडी बॉईल केलेली आहे. तर दर्शनला म्हटलं तू सोलून ठेव, तोपर्यंत मी चपात्या आवरून घेते. आणि चपात्या झाल्या की एकीकडे मी फोडणी पण देईन. तर अंड्याचा रस्सा बनवून जाईल, म्हणजे दोन्ही वेळेला होऊन जाणार आणि मग तयार होऊन निघेल. सो एक मला मला वाटतं अर्धा तास तरी लागेल हे सगळं करेपर्यंत. तेवढं आधी मी आवरून घेते. आणि मोबाईल आधी चार्जला पण लावायचा आहे, कारण लांबचा प्रवास असल्यामुळे ना मोबाईल चार्ज असलेलं बरं असतं, फुल चार्ज. तर ते पण करून घेते आणि मग निघते.
सो सगळ्यात आधी चपात्या करून घेतल्या आणि आता इथे रस्सा बनवायला घेतलेला आहे. तर दर्शनसाठी ना मी अंड्याचा रस्सा बनवते, त्यासाठी अंडी उकडून घेतली आणि एकदम सोप्या पद्धतीने टमाटा वगैरे घालून ना, टोमॅटो आणि कांदा, अद्रक लसणाची पेस्ट घालून थोडं ग्रेव्ही करून घेतली आणि त्याच्यामध्येच आता अंडी डायरेक्ट घालते. तर लास्ट टाईम मी बनवलेली तेव्हा अंडी कापून घेतलेली, पण आज ना अखंडच ठेवलेली आहे आणि थोडा पातळ रस्सा बनवला आहे, म्हणजे त्याला दोन्ही वेळेलासुद्धा होऊन जाईल. आणि चला, आता हे झाल्यानंतर लगेच तयार व्हायला घेतलं, कारण मी अगदी घड्याळाकडे बघत तयार होत होती, कारण मला ना अगदी वेळेवरती गाडी जाऊन पकडायची आहे, म्हणजे गोरेगाव स्टेशनहून आणि त्यानंतर पुन्हा दादरहून घ्यायची आहे. सो बघू आता, खूप लांबचा प्रवास असला ना की थोडा विचार करावा लागतो की गाड्यांचा टाईम कसा आहे, काय आहे. तर आता इथून सगळ्यात आधी तर बस घ्यावी लागेल. तर बसने जायला पण खूप उशीर लागतो. तर म्हणजे ओव्हरऑल बघितलं ना, खूप मला दुपारी मला वाटतं जाऊन पोचेपर्यंत 3 एक वाजतीलच. आणि कितीही लवकर घरून निघायचा प्रयत्न केला तरीसुद्धा 11:30 11 तर होतातच. तर सगळ्यात आधी फेसला फाउंडेशन लावून घेतला, व्यवस्थित सगळीकडे टॅप करून ना स्प्रेड करून घेतला. त्यानंतर मी सनस्क्रीन घेतलेला आहे. खरं तर सनस्क्रीन आधी लावतात, पण मी नंतर लावते, कारण कसं की डायरेक्ट जे बाहेर आता ऊन खूप आहे ना, त्यामुळे सनरेज जे आहेत फेसवरती डायरेक्ट खूप जास्त हे करू शकतात, त्यामुळे नंतर लावलं.
सो चला, फायनली आता मी रेडी आहे. सो मी निघते आणि पुढचा प्रवास आता खूप लांब आहे जायचं. किती वेळ लागतील आणि किती वाजता पोहोचेल सांगता येत नाही. आणि नेहमी मी जाते ना बदलापूरला, तर मला तिथे उतरल्यानंतर कन्फ्युजन असतं की मला कुठून रिक्षा पकडायची आहे काय, मग ते फोनवर फोन करून करून मी कधी कधी कंटाळते, पण लास्ट टाईम गेलेली म्हणून थोडी आयडिया आहे. तर चला आता निघते. दर्शन, टेक केअर बेटा.
Bye bye.
दर्शनला आता तो आरामात राहील, एकटा एन्जॉय करेल. तर खरंच निघालेली आणि अशी हास्यास्पद एकदम गोष्ट झाली की मी पर्स घेतला नाहीये, पैसे नाहीयेत आणि इवन माझ्या मोबाईलमध्ये जीपे पण बंद आहे. आम्ही दर्शन म्हणते की मम्मी मग काय केलं असतं, कोणाला ते सांगितलं असतं का तिकीट काढून द्या. काहीच घेतलं नाही आणि मी डायरेक्ट अशीच निघत होती. नशीब ते पाण्याची बॉटल आठवली म्हणून मी पुन्हा आले.
भारी मजा झाली.
Thank God Darshan.
कोण तिकीट देता का तिकीट?
येस. काय नाही, मला बघून दिलं असतं कोणीतरी काढून.
एक वाजत आलेला आहे आणि मी दादर स्टेशनला पोहोचले. आणि दादर स्टेशनवरती एवढी गर्दी होती आणि इंडिकेटर चेक केले ना तर ट्रेन एवढी उशिरा आहे. मला पण टेन्शन झालेलं की कधी मला ट्रेन मिळेल, पण 1:45च्या दरम्यान ना इथे मला ट्रेन मिळाली. म्हणजे पाऊण तास माझा ना स्टेशनवरच गेला. तर घरून निघताना मराठी मूवी ना मी डाउनलोड करून घेतलेलं आणि बघत बघतच आली आणि खरंच मूवी खूप छान आणि मस्त होता, खूप चांगली स्टोरी होती. मूवीचं नाव गुलाबी आहे आणि मला खरंच पाहून खूप आवडलं.
सो फायनली बदलापूर स्टेशनला येऊन मी आता पोचली. खूप वेळ गेला, 1.5 तास लागला येऊन पोचेपर्यंत इथे. ठीक आहे, नशीब इथे पाणी नाही आहे. दादा, नारळ कसं आहे?
नारळ 30 आहे, 35, 40, 25.
चांगलं आहे ना?
हो मॅडम, खूप चांगलं.
बघा. शिवाजी चौक, शिवाजी चौक कुठे मिळेल?
रिक्षात बसल्यानंतर माझंच मला हसायला येत होतं, कारण नेहमी ना गणेश चौक बोलायच्या बदली मी शिवाजी चौक बोलते आणि कुठेतरी वेगळीकडे जाते. तर नंतर मला आठवलं की नाही, गणेश चौक आहे. तर शेवटी बरोबर मी आता आज प्रॉपर प्लेसवरती म्हणजे पोचणार आहे, त्याचं मलासुद्धा समाधान वाटलेलं. आणि इथे निघाली तर बापरे, एवढे रस्ते म्हणजे असे झालेले आहेत की अगदी एखाद्या स्लाईडमध्ये बसल्यानंतर कसं आपल्याला वाटतं तसंच इथे वाटत होतं.
आणि मी येऊन पोचली तोपर्यंत शुभम पण आलेला, म्हणजे मला घ्यायला आला होता तो. तर त्याच्याबरोबर मग गेले. अगदीच 2 मिनटाच्या अंतरावर त्यांचं घर आहे. तर गाडी घेऊन आला होता म्हणून अगदीच लवकरच पोचलो आम्ही जाऊन. आणि इथून जाताना ना जी घरं बघितली, अगदी बंगले आहेत असे मस्त. तर खरंच मला आवडतात. आणि लास्ट टाईम आलेली ना तेव्हासुद्धा हे बंगले पाहिलेले, तर एवढे मला आवडले होते.
Welcome.
Yes. <laughs> ही पूजा.
ही आत्ताच जस्ट.
ओके.
बरोबर ऑन टाइम आहे तुम्ही.
हां, हो हो, मस्त मांडेलची.
हो.
तर आज ना इथे रंजना अक्काच्या घरी आंबापूजा केलेली आहे, त्यासाठीच मी आलेली. आणि मावशी म्हणजे आमची अगदी लाडकी होती, त्यामुळे आता मावशीच्या नावाने सुद्धा पूजा आहे. तर इथे आली आणि येताना नारळ आणलेला, तो नारळ ठेवला आणि पाया पडून घेतले. आणि त्यानंतर आता लगेच जेवायची सुरुवात, कारण येईपर्यंतच मला 3 वाजून गेले होते. सो मस्त एकदम छान असं जेवण बनवलेलं होतं. अगदी ना वरळीमध्ये आम्ही असायचो त्यावेळीची आठवण आली आणि रंजन अक्काच्या हाताचं जेवण म्हणजे अगदीच अप्रतिम असतं. तर जेवण झाल्यानंतर पाय मोकळे करायला आम्ही इथे टॅरेसवर आलेलो आहोत. तर टॅरेसवरून पाहिल्यानंतर ना बदलापूरचं सगळा व्ह्यू होता, एवढा सुंदर वाटत होता. आणि त्यात आज वातावरण थोडं ना असं ढगाळ झालेलं, त्यामुळे तर अजून अप्रतिम वाटत होतं. तर इथे तुम्ही पण पाहू शकता, इतकं सुंदर छान दृश्य आहे.
चला आता आम्ही थोडं राऊंड मारायला निघालेलो आहोत. इथे शुभमचं शॉप आहे, म्हणजे फोटोग्राफर आहे तो. तर त्याचं फोटोशॉप बघायला चाललेलो आहोत. आणि त्याचबरोबर इथलं मस्त एकदम सौंदर्य पाहतो. एवढी छान छान झाडं आहेत.
अरे या तिला वासव मस्त आवडतो.
जांभळाच्या झाडाला तर एवढी जांभळं लागलेली आहेत ना, असं वाटतंय की आपल्याला ते काढायला येणार नाही, खूप लांब आहेत.
हो, हे बघ किती लागले ते. कढीपत्ता बीजो. हा, कढीपत्ता.
हा हे कढीपत्ता मस्त एकदम. तर ही माझी छोटी जाव नेहा आणि रंजना अक्का, अगदी आम्ही मैत्रिणीसारखे आहोत. म्हणून मग खूप वर्षांपासून मला येण्यासाठी सांगत होते, राहायला या एखाद दिवशी, तर मी आज आले. वेकेशन चालू आहे तर म्हटलं चला जाऊया. त्याच निमित्ताने जरा पूजेला पण जाता येईल, मावशीसाठी म्हणून पण आल्यासारखं झालं. चलो.
तर इथे नेहाने मला फणसाची झाडं वगैरे दाखवली, तर मला म्हणजे बघून असं झालं की आपण फक्त या गोष्टी लांबून पाहतोय, त्याचा आस्वाद तर घेऊच शकत नाही. तर फुलं वगैरे फक्त पाहिली आणि फणसं ना खरंच एवढी झाड भरून फणस आलेले होते.
असं बघून नुसता मोह वाटला, पण आपल्याला काही ते मिळणार नाही आहेत. मग त्याच्यानंतर आम्ही इथे आता देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. एवढं सुंदर असं इथे तुळजामाता म्हणजे तुळजाभवानीचं मंदिर होतं. बघून असं वाटलं की साक्षात अगदी म्हणजे देव ना आपल्यासमोर उभी आहे देवी. आणि मला जेव्हा मी तुळजाभवानीला गेलेली तिथलं मला आठवलं की तिथे हात लावून आपण पाया पडू शकत नाही, पण इथे ना अगदी देवीच्या पायांना स्पर्श करून, टच करून मी पाया पडल्या. मला खूप समाधान वाटलं या गोष्टीचं. आणि मुंबईमध्ये ना दुर्मिळ झालेली अशी कौलारू घरं इथे पाहायला मिळाली. म्हणजे अगदी ना एक गावाची गाव पाहिल्यासारखं जे अनुभव असतो ना, तसा अनुभव मला होत होता. आम्ही तिथे एक मस्त सेल्फीसुद्धा काढून घेतली आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत इथे शुभमच्या फोटो स्टुडिओमध्ये.
तर फोटो स्टुडिओमध्ये, मुलाच्या फोटो स्टुडिओमध्ये आम्ही फोटोज क्लिक करून घेतले मस्त मस्त. सो व्हिडिओच्या शेवटी मी फोटो ठेवेन, नक्की पहा.
तिथून छान रमत गमत आम्ही सगळे घरी आलो आणि आता रंजना अक्कांना इथे रियाला भरवते आणि ती सगळ्यात घरात लहान आहे ना, म्हणजे लाड तर तिचे होणारच. तर तिला आता हाताने भरवत होते आणि ती मस्त मोबाईलमध्ये आपला गेम खेळत होती.
तर चला, गरमागरम चपात्या चाललेल्या आहेत आणि आता मी इथे बाहेर मस्त निवांत आणि एवढं छान वाटतंय ना मला. ते वातावरण इथलं एवढं छान आहे, आवाज नाही, अगदी शांतता आहे, मस्त वाटतंय. नाही तर आमच्या इथे खूप असं वर्दळ असते, तर इथे तसं काहीच नाही आहे. खूप मस्त मस्त वाटलं मला, बरं वाटलं इथे येऊन. पण आजच्या दिवस मी राहणार आहे आणि उद्या मी इथून निघेन. आजच्या ब्लॉगचा शेवट इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा, मजेत राहा. Bye bye, good night.